घडी वेळ आल्याशिवाय नाही जमत तुकोबाराय सांगतात. वेळ यावी द्यावी लागते. त्याच्यासाठी काय करावं देवा? स्थिर राहावं. आणि स्थिर कधी राहील? माझे चित्त तुझे. कारण अस्थिर कोण करतोय? सगळ्यात बेकार चंचल कोण आहे? विवेकाते भुलवी संतोषाशी चाड लावी बैसी चित्रे हिंडवी दाही दिशा. विवेकी माणसाला अविवेकी बनवतं, संतोषाला चाड लावतं, बसल्या जागी फिरवतं ते मन आहे. मना इतकं चंचल काहीच नाहीये. बसल्या जागी माणसं फिरतात. बसले इथं काय गॅरंटी मन इथं? अहो चालू कीर्तनात एक बाई अशी करीत होती. म्हणलं काय करतात आई? काही नाही म्हणे, घरी कुलूप लावलंय, इथं वळून बघतो. विचार मान नाही रे दादा, हे स्थिर होणं लय अवघड आहे. ह्याला स्थिर करायचंय ना, सदा नामघोष करू, नामस्मरणाशिवाय पर्यायच नाही. हरीने माझे हरिले भानवित्त, तुला पाहिलं आणि स्थिर झालं. रूप पाहता तुला राजसुकुमार मदनाचा रवी शशी कळा, तुला पाहिलं आणि स्थिर झालं. कशाही स्वरूपाने परमार्थ करावा, तुला पाहता यावं, तुझी आवड लागावी. मीराबाईंना माहित होतं देव माझा नाही, मला बेकार नाही, तरी त्यांनी प्रेम केलं. एकच अपेक्षा ठेवली देवाकडे, देवा तो दिवस यावा ज्या दिवशी तू माझ्या समोर असावा. श्याम सावरे ओ मेरे श्याम सावरे, श्याम सावरे ओ मेरे श्याम सावरे, जाने कब होगा वो नजारा, तुझे मिल जाए सारी दुनिया छोड़ दूं, कुछ मांगू नहीं दोबारा. तुझे मिल जाए सारी दुनिया छोड़ दूं, कुछ मांगू नहीं दोबारा, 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 तुझ्या इतकं देखणंच कुणी नाही. नाम तुम्हारा तारणहारा, नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, कब तेरा दर्शन होगा. जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा, जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा, जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा, जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा. कसं दुसरीकडे मन जाईल सांग ना. तुझ्यासारखं देखणंच कुणी नाही तर कुठं दुसरीकडे मन जावं? नाही गेलं तर वैष्णव आहे. कळत नाही असं नाही दादा, सगळं कळतं आपल्याला. कळत कसं नाही? एखाद्यानं सकाळी मांसाहार केला, दुपारी चल म्हणावं मंदिरात, येईल का? सकाळी मांसाहार केलेला व्यक्ती दुपारी मंदिरात येईल का? का नाही यायचं? त्याला कळतं. ते म्हणणार आज नाही गे, आज चुकीचे खाल्ले, उद्या पवित्र होता का तुम्ही? हा, लई इडी माणसं दादा, कळत नाही, सगळं कळतं. माणसं म्हणतात पिल्यावर कळत नाही. अं, कळत नाही, सगळं कळतंय, कळत कसं नाही? आता मार मार मरूस तर मारतो बायकोला रात्री, आणि सकाळी तिलाच म्हणत नव्हतं ग मारायचं, पिल्यावर कळत नाही. एवढंच बरं कळत नाही, हात बावळून घ्यायचं बरं कळतो. आता काय करायचं माय, कळत नाही त्यांना. पिलं ना टोपलभर शेळीच्या लेंड्या समोर नेऊन ठेवायच्या त्यांच्या, कळत नाही त्यांना. त्यांना म्हणायचं काळं मनुक आहे, ताकद वाढती, वाढ लागतं. कळत नाही ना, खाल का? अहो किती टाकलेली असू द्या, तेवढ्या धुंदीत म्हणीन येडा गमे लेंड्या आहेत ना, कळ नाटक करताय ते, सगळं कळतंय त्याला. कळत कसं नाही? आणि डोक्यातनं काढून टाका ते इंजेक्शन इंजेक्शन दारू सुटती म्हणून. काही नाही, अशी गोळ्या औषधाने इंजेक्शन दारू सुटली असती ना, आयुष्यपत सांगते बाळूमामाच्या दारात या माय माऊलींनी मंगळसूत्र ऐकलं असतं, पण इंजेक्शन आणलं असतं, झोपीतच दिलं असतं तुम्हाला. घे पडू घे घे जनावरा घे, जिंदगीचं वाटोळं केलं, घरादारात किंमत नाही, पाहुणे ती घे जनावरा. आयुष्य प्रामाणिकपणे हो की नाही सांगा, लय अवघड आहे. kirtan झालं मला दोन चार बायका तरी येऊन म्हणतात, ताई लय पितो, तुम्ही सांगा त्याला. अगं कुणाला सांगा, ऐकल त्याला सांगा, त्याला सांगाय जावं ते आम्हाला तुझ्या काय बापाची पितो का म्हणल्यावर पुन्हा काय बोलावं, हाताला इज्जत घालवायचं कोणी धंदा करा. ए लय येड्याला सांगाय जायचं. संगत इतकी बेकार गोष्ट आहे जी कुणाचंच ऐकू देत. हा हा अर्जुना इतकी ताकद होती कर्णामध्ये, किती अर्जुना इतकी ताकद होती कर्णामध्ये, एवढा अधिकार होता. अर्जुनानं देवाला स्वतःच्या रथात बसायला भाग पाडलंय भक्तीने, पण देवानं स्वतःहून कर्णाला आपल्या रथात बसवलं होतं, एवढा अधिकार त्या कर्णाचा होता. स्वतःच्या रथात बसवलं होतं देवाने कर्णाला. गंगेच्या किनारी नेऊन सांगितलं, अरे कृष्ण म्हणून सांगतो, देव म्हणून सांगतो, कान उघडून ऐक, आलतू फालतूचा नाही, सूर्याचा मुलगा आहेस तू. अरे सूर्याच्या वंशातलं कुळ तुझं, आंधळ्याच्या पोराशी मैत्री शोभते का तुला?
एवढं बोलूनही कर्णानं मनावर घेतलं. कर्ण म्हणला, देवा खरं सांगितलं ते बरं केलं, पण तुम्ही सांगूनही मला वाटत नाही मी संगत सोडावी दुर्योधनाची, का तर फार दिलदार मनाचा मित्र आहे माझा. आम्ही चालायला लागलो कधी नगरीतनं तर मी पुढे चालतो, माझ्या पुढे तो चालतो आणि मला पालखीत बसवून नेतो. एवढं मोठं मन ज्याचं, मी कसं काय त्याची संगत सोडावी. देवानं सांगावं, आंधळ्यासोबत राहून तूही आंधळा झालास कर्णा, तुला पालखीत बसवलं जातं कारण लोकांची नजर तुझ्यावर पडू नये. कारण माहीत आहे दुर्योधनाला, जर दुर्योधनाने कर्ण सोबत चालले तर समाजाची दृष्टी कर्ण वेधवणार आहे, दुर्योधन नाही. प्रत्येक जणाची नजर कर्णावर थांबणार आहे. राजा समाज कर्णाला समजणार आहे, दुर्योधनाला नाही. स्वतःचं अस्तित्व मोठं करण्यासाठी तुझ्या अस्तित्वाला कौतुकाच्या पालखीत लपवलं जातंय हे तुला भ्रमात कळत नाहीये का? तर दोस्तीचं सगळ्यात मोठी पट्टी तुझ्या डोळ्यावर बांधली. एवढं सांगू नाही कर्णानं देवाचं ऐकलं. आता तुम्ही माझं लक्ष देऊन ऐका, देवाचंही ऐकू देत नाही त्याला संगत म्हणायचे. आणि वेश्येच्या पोरीला देवाच्या गाभऱ्यात समाधी मिळवता येते, त्याला संगत ज्ञानोबांची म्हणायची. ही ताकद संगतीत असते. पण तुम्ही कोणाच्या पंक्तीत आणि कोणाच्या संगतीत बसतात ना, एवढं भान कायम ठेवा. पंक्तीत त्याच्या बसा ज्याच्या जिभेच्या लालसेपोटी तो दुसऱ्याचा जीव घेत नाही, आणि संगतीत त्याच्या बसा जो स्वतःच्या स्वार्थासाठी पुढच्याचं वाटोळ करत नाही. ह्या दोन गोष्टी कायम सांगा. पंक्तीला त्याच्या बसू नका जो स्वतःच्या स्वार्थासाठी प्राण्यांचा जीव घेतो, आणि संगतीला त्याच्या राहू नका जो स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचं वाईट करायलाही मागे पुढे बघत नाही. आणि तुम्हाला कळत नाही असं सगळं कळतंय तुम्हाला. तुम्ही जे क्वार्टरीसाठी आणि कोंबडीसाठी साहेब साहेब म्हणता ना, तो कसा आहे हेही माहित आहे तुम्हाला. त्याच्यामुळं कळत नाही असं म्हणू. हा, एकट्यात बसल्यावर तुम्ही भरपूर गप्पा मारता, फक्त एकट्यात मारता. समोर गेलं की <laughs> भिकारी रे आपण, भिकारी. स्वाभिमान, सेल्फ रिस्पेक्ट अशी काही गोष्टच नाहीये आपल्याला. खरं म्हणायची ताकद, खऱ्याला खरं म्हणायची ताकद नाही रे आपल्यात. माणसं आहे आपण. हा? अरे हा समाज आहे, ही जी म्हण आहे ना, don't जज बुक बाय कव्हर, ही कलियुगात लागू होत नाही. It's absolutely book जज बाय कव्हर. या कलियुगात तुमच्या प्रेझेंटेशनवरच तुमचा क्रायटेरिया ठरवला जातो. तुम्ही स्वतःला सिद्ध नाही केलं ना, समाज तुम्हाला मान्यता देणार. समाज आहे हा. नोकरी सरकारी असली ना, पोरगा किती बी काळा भंगार किती बी ढोला असू द्या, बायको त्याला नाजूक आणि गोरीच भेटती.
तुम्ही किती good looking, jawline, six pack, handsome असले ना आणि खिशात दमडी नसली ना, छपऱ्या कुणाला सुद्धा म्हणावं लागतं हैवन की हैवन की हैवन है, भिकाऱ्यागत अवस्था आहे. मग कमवा ना पैसे, हा मोठे पैसे कमवायला मागं पुढे बघू नका. अर्थ पुरुषार्थाचं लक्षण आहे. चार पुरुषार्थ माहित आहे तुम्हाला? धर्म, अर्थ, काम, मोक्ष. दुसरा पुरुषार्थ अर्थ. पैसा कमवणं पुरुषार्थाचं लक्षण आहे. म्हणून श्रीमंताला वाईट समजू नका. लक्ष्मी माणसाला बदलते असं म्हणू नका. पैसा माणसाला वाईट करतो असं म्हणू नका. लक्ष्मी माणसाला बदलत नाही. लक्ष्मी माणसाचा खरा चेहरा समाजाला दाखवल्याशिवाय राहत नाही. हा तिचा मूळ गुण आहे. तो मूळतः तसाच असतो, फक्त पैसा नसल्यामुळे गप असतो. पैसा आला की रंग दाखवतो. पण लक्ष्मी येऊनही जो देवाला विसरत नाही त्याचे संस्कार प्रबळ आहेत. पैसा येऊनही जो आपला धर्म सोडत नाही तो निष्ठावंत आहे. पैसा येऊनही जो वैष्णव धर्म सोडत नाही तो परमार्थिक आहे. संत गरीब होते का? संत गरीब होते? तुकोबाराय या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय, तो श्रीमंत वारकरी संप्रदाय. पंचवीस बैलगाड्या तुकोबांनी कर्जपत्राच्या इंद्रायणीत बुडवल्या होत्या. पंचवीस बैलगाड्या फक्त तुकोबाच्या वाटणीचे. दोन भाऊ बाकी आहेत अजून. एका कागदावर पन्नास शंभर एकरी जमिनी घाण होत्या तुकोबाकडे. अशा कागदाच्या पंचवीस बैलगाड्या. किती जागीरदार असतील. नाथबाबांच्या गलेलेला पाहुणा सोन्याच्या ताटात आणि चांदीच्या वाटीत जेवायचा पैठणचे नाथबाबा. ज्ञानोबारायांचे पंजोबा महाराष्ट्राची राजधानी देवगिरी असताना मराठवाड्याचे पंतप्रधान होते. अख्खी जागिरी त्यांच्याकडे होती. ते ज्ञानोबाराय. नामदेवरायची बायको राजाई पावणे तीन क्विंटल सोन्याच्या पलंगावर झोपायची. ते नामदेवराय दामोशेटाचा मुलगा. संत गरीब होते काय? पण संतांनी श्रीमंतीमुळे देवाला नाकारलं. त्यांनी स्वतःच्या पैशाचा उपयोग दुसऱ्याच्या हितार्थ केला. म्हणून आम्ही त्यांच्या आरत्या करतो. कळतंय? आणि काय आमच्यासारखी लेकरं रे, ज्यांना ज्ञान नाही, अधिकार नाही, काही नाही. आम्ही फक्त माऊलींच्या समाधीवर मस्तक ठेवलं. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती महावैष्णव ज्ञानोबारायांना माय मांडलं. इतकं पदरात टाकलं ज्ञानोबारायांनी, कधीच कुठली गोष्ट मागायची गरज पडली नाही. न मागता भरभरून दिलं. प्रत्येक वेळेस डोळे पुसायचं सामर्थ्य ठेवलं. प्रत्येक दुखाला सुखात बदलायची ताकद ठेवली. त्या ज्ञानोबारायांनी आमच्यासारख्या लेकरांना अधिकारी व्यक्तिमत्व बनवलं. एवढी ताकद त्यांच्या समाधीला मस्तक ठेवलं.
संतांना मानत सर आहे तुम्ही, अधिकार आहेत त्यांच्याकडे. करा ना विचार. बाळूमामा तरी काही गरीब होते का? जागीरदारी व्यक्तिमत्व आहे दादा. हा, पण लोकांच्या हितार्थ. आणि मी म्हणते श्रीमंतीचा विचारच करायला गेलं तर एक काठी मारेन तिथून सोनं निघावा एवढं सामर्थ्य ज्या बाळूमामात होतं, त्यांच्या संपत्तीचा तुम्ही आम्ही विचार करू शकतो का? हा, एवढं सामर्थ्य ज्या बाळूमामांमध्ये आहे, त्यांनी आयुष्यभर दुसऱ्यासाठी आयुष्य जगलं. स्वतःची बायको कळा सोसू सोसू जीव सोडायचा वेळ आला, तिच्याकडे पाहिलं नाहीच ना. स्वतःचा बाप मेला तरी वाईट वाटून घेतलं. नीती आहे, जाणारच आहे. ही ताकद ज्या संतांमध्ये आहे रे, ही ताकद त्यांच्या त्यागामध्ये आहे. अरे नाही जाता आलं पंढरीला, स्वतःची आत्मज्योत पंढरपुराला पाठवली आणि देह तिथेच त्या आदमापुरात ठेवला. ही ताकद ज्यांच्यात आहे त्यांना संत म्हणायचं. आजही त्या व्यासपीठावर असणारे बाळूमामा सामर्थ्याने जो भक्तिभावाने तिथं मस्तक ठेवतो ना, त्याचं कल्याण केल्याशिवाय सोडत नाही, हा विश्वास आहे. म्हणून तर हा नामचिंतनाचा अट्टाहास आहे. चौदा चौदा वर्ष सप्ताह चालणं सोपं, इथं वर्षात गळाटत्यात माणसं, एकाचा एक नखरा असतो या सप्त्यात, बारा नमुन्याचे बारा असते. तर बरं कुणी नाही केलं तर स्वतःला पदरातनं द्यावं. सप्ताह करायचं या सध्याच्या युगात सोपं राहिलं? हा, लोक आहेत ती, तुम्ही किती चांगलं करा, लोक म्हणणार काय करत आहे, लोकांचंच घ्यायचं लोकांनाच द्यायचं. लोक आहेत रे ती, तुम्ही किती चांगलं करा, लोक तुम्हाला चांगलं म्हणणार. हा, आता या वर्षी तरी पाच मिनिटं लवकर आले, दरवर्षी दोन तीन वर्ष झालं मला उशीरच होत होता यायला, आणि झाला की निष्ठायचे. नाही ते नाही, भरपाई ठेवता दहा वर्ष झालं तुमच्या सप्त्याला चौदा झाल्या आणि तुमच्या सप्त्यात मी kirtan करते त्याला अकरा झाल्या, तेवढी kirtan मी तुमच्या गावात केल्यात. पण पण असू द्या, हिशोब ठेवताय म्हणजे हुशार माणूस हो तुम्ही महाराज. गेल्या वर्षी तीन तीन kirtan होती दिवसात ना, ते उशीर ते फेब्रुवारी महिना म्हणला की जरा जडच असतो आम्हाला, त्याच्यामुळे जरा मागं पुढं होतं. ती ताकद लक्षात ठेवा ना. आणि मी सुद्धा बरीच गावं अशी माझी आहे जिथं मी दरवर्षी kirtan करते, पण नाही रे प्रत्येकाचं तेवढंच वैभव टिकेल असं माझा अनुभव आहे ना. सत्याची वृद्धिंगता व्हायला फार भाग्य लागतं.
वैभव वाढायला, ते वैभव मोठं व्हायला, ते व्यक्तिमत्व टिकायला तेवढं सामर्थ्यवंत फार वैभव लागतं. आमचा अवघड जाता जरा. हा विश्वास आम्हाला जगवतो. हा बाळूमामाचा वरचा विश्वास चौदा वर्ष झाला हरिनाम सप्ताह सुरळीत पार पाडतो. त्याला परमात्म्याचा विश्वास म्हणायचा, त्याला परमात्म्याची कृपा म्हणायची. आमचा त्याच्यावर विश्वास आहे. नामा म्हणे केशव राजा केला नियम, चालू मी माझा. आम्ही नियम करतो, सांभाळ कोण? नामस्वरूपी आपण आहे, करणारे मामाच आहेत.
तुझी चिंता त्याची सर्व आहे, तुझी चिंता त्याची सर्व आहे, आवडीने भावे हरिनाम घेती, आवडीने भावे हरिनाम घेती, तुझी चिंता त्याची सर्व आहे, तुझी चिंता त्याची सर्व आहे, तुझी चिंता त्याची सर्व आहे, तुझी चिंता त्याची सर्व आहे.
नको खेत करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणता आहे. तू ऐकतोय, मी बाकीकडे काही विचार करत नाही देवा, मला फक्त एवढंच पाहिजे, तुला समोर ठेवता यावं सदा माझे डोळा जोडो तुझे. रखमाईच्या पती काही नाही गुणगाईन, तुझं नामचिंतन घ्यायचा अधिकार दे, बाकी मला काही नको विठ्ठला. हे ज्याला जमलं, ज्याला देवाशिवाय दुसरीकडं मन नाही रमवता आलं, तो अधिकारी व्यक्तिमत्व झाला. आम्हाला मन तुझ्यापाशी रमवता यावं, दुसरीकडं जाऊ नये, त्याच्यासाठी आम्हाला हे करणं गरजेचं आहे. तुझं पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी माघारी, दृष्टी न फिरे माघारी माघारी, दृष्टी न फिरे माघारी. पण हे होईल कधी? माझे चित्त तुझे, माझं मन तुझ्या चरणी लागल्यावर. पण कधी लागेल? पाहिला पाहिला नंदाचा नंदन, तेने वेधिले मन, तेने वेधिले मन, तेने वेधिले मन, तेने वेधियले मन, तेने वेधियले मन, तेने वेधियले मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदला. तुला पाहिला आणि मन रमलं बघ देवा, दुसरीकडे गेलंच नाही. किती आवड पाहिजे देवाची. अहो सतरा पंच्याहत्तरची म्हातारी दारात कृष्णाची रांगोळ काढते. उद्धवाला बघायला एवढी सुंदर रांगोळी साक्षात देव बघितल्यासारखा वाटला. विचारलं का ग माय, एवढा सुंदर देव तुला काढायला कसा जमला? म्हातारी म्हणली काय सांगू उद्धवा, अरे रोमा रोमात तो भरला, त्याच्याशिवाय दुसरं काही पाहिलं नाही आणि त्याच्याशिवाय दुसरं काही आठवलं नाही. अखंडितपणे त्याचंच नामचिंतन केलं, डोळे झाकून हात फिरवला तरी कृष्णच उमटतो, एवढा जीव माझा त्याच्यावर. रांगोळ काढायची काय अवघड आहे. उद्धव म्हणला एवढं प्रेम? म्हणे माय चुकली ना देवाची रांगोळी. म्हातारी म्हणली जीव घेना तुझा, काही होईल आयुष्यात माझ्याकडनं पण देव चुकणार. चुकलं ग माय, काय चुकलं रे उद्धवा? एवढं सुंदर कृष्ण काढलास पण देवाला पायच नाही काढलेस. तूच सांग बरं, देवाला पाय नाहीत का? आहेत रे उद्धवा, पण मी पाय काढायचे विसरले नाही. मी देवाला पाय काढतच नाही. का नाही ग काढत पाय? अरे उद्धवा, त्याला पाय होते म्हणून तर मला सोडून मथुरेला गेला. तिथं त्याचं पाय धरणं माझ्या हातात नव्हतं रे, पण रांगोळ मी काढली की रे उद्धवा. यात जर मी देवाला पाय काढले आणि इथून निघून गेला तर कुणाकडे बघून जगू उद्धवा, म्हणून रांगोळीत पायच नाही काढले उद्धवा. आता थोडा प्रॅक्टिकली विचार करू, रांगोळीतला देव जाईल का? नाही. पण रांगोळीतलाही देव जाऊ नये म्हणून रांगोळीत पाय न काढणाऱ्याचं किती प्रेम असेल देवावर. दृष्टी न फिरे मिठी पडली देवाचीच झाली नव्हती.
मागाने पंढरीराया
हा कृष्णाय नमः म्हणायचं आणि सगळं त्याच्या जीवावर सोडून द्यायचं. तुका म्हणे घालू तयावरी वाहू हा संसार.
बहार देवापायी
देव राखतो रे. देवा इतका संसार गोड कोणीच राखत नाही. जे देवाला जो मला एका विश्वासाने उत्तर द्या ना, आपण केलेला संसार गोड होईल का देवाने केलेला? मग करू द्या ना त्याला, तुम्ही करा ना भजन, पण तुमचा जीव म्हातारा झाला ते ते रानाकडे बघ जर, दुसऱ्याच्या वावरात ही राहिली ते आपली आपलं. मला नवल या गोष्टीचं वाटतं की आपल्याला मोह सुटत नाही. तुम्ही आम्ही सगळेच बरं का सुटत. हे सोडण्यासाठी भक्त ऐसे जाना जे देही अगदी चरणावर जीव सोडावा लागला तरी चालेल. कान्होपात्रेनं जीवच सोडला ना हो दादा. हा ती साडे सोळा वर्षाची वेश्येची पोरगी जगाच्या मालकाच्या दारात भान हरपून नाचतीये, लोकांनी स्पर्श करू दिला नाही, हिने जीवच सोडला जगाच्या मालकाच्या चरणावर. देवानं तरी काय कमी केलं? पंढरपूरला गेलात का? मरायच्या आधी जा.
जा जा, लय भाग्यवान माणसं आहे आपण. आपल्याला हाकेच्या अंतरावर पंढरपूर आहे. बरं, सगळीच देवदेवता हाकेच्या अंतरावर आहेत आपल्याला, पण आपल्याला आपली किंमत, आपण क्रुझर करून दर महिन्याला महाराष्ट्राच्या बाहेर पालथं पडतो, पण पंढरपूरला जा, पंढरपूर करा आणि मग सगळं करा. सगळं करायचं नाही असं, सगळं करायचं, पण सुरुवात कुठून करायची? कारण सगळ्यात सुरुवात कुठून आहे? जेव्हा नव्हते चराचर, आधी रचिली मग वैकुंठ, सुरुवात इथून आहे. एकच गाव आहे, मृत्युलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. मृत्युलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. तेथील मोकाशी उभासे विठेवर, तेथील मोकाशी उभासे विठेवर. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, या मजते तवरी दाखवा धीराचा सोयरा. असा दुसरीकडे नाहीये. ऐसे चंद्रभागायचे भीमा तीर, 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 ऐसे चंद्रभागायचे भीमा तीर. ऐसा विठेवर देव कोठे, ऐसा विठेवर देव कोठे. ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसे भीमा तीर. असं नाहीच आहे दुसरीकडे. प्रत्येक देवाचं दर्शन शंभर दीडशे फुटाच्या अंतरावर आहे. आजही माझ्या विठ्ठलाचं दर्शन चरणाला मस्तक लावून हे वैभव माझ्या पंढरपुराचं आहे. आजही माझा मालक मिठीत घेतो, लांब ठेवीत जवळ घेतो, मिठी पडली. देवाचं व्हायला वेळ लागतो, पण संतांसारखं होता आलं पाहिजे. मंगळवेढ्याच्या भिंतीखाली चोखोबरांचा मृत्यू झाला. साक्षात पांडुरंग परमात्मा रडला. नामदेवरायाने विचारलं, देवा तुझ्या डोळ्यात पाणी, काय वाईट वाटलं एवढं? नामा माझा चोखा गेला, त्याची हाडं तरी आण. देवा अरे किती माणसं मेली, सगळ्याची हाडं सारखीच, मी कशी काय ओळखावी? नामा प्रत्येक हाड कानाला लावा, ज्या हाडातनं विठ्ठल विठ्ठल असा जयघोष येईल ते हाड माझं चोख्याचं असेल, याला परमार्थ.